shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार आणि या दिवशी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते, घरांमध्ये घट बसवले जातात आणि या दिवसापासूनच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा देवीला घरात आमंत्रित करणे आणि घरात सुख समृद्धी आणणे हे खूप महत्त्वाचे असते. या दिवशी विधिवत कलशाची स्थापना केली जाते, ज्यावर देवी शक्तीचा वास असतो. तसेच नऊ दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येत असते. या घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या देवघरामधील जे देव आहे तर त्यांची पूजा घटस्थापनेच्या दिवशी कशी करावी, त्याचबरोबर विड्याच्या पानांवरती आपण जे देव ठेवत असतो, देवांची नऊ दिवस स्थापना करत असतो, तर ते कशा पद्धतीने स्थापन करायचे आहेत, त्याचबरोबर अशी कोणती मूर्ती आहेत जी तुम्हाला चुकूनही नागवेलीच्या पानावर बसवायची नाही, तसेच घरामध्ये घटस्थापना केली जात नसेल तर घरातील देव हे विड्याच्या पानावरती स्थापन करावेत की नाहीत, नऊ दिवस देवपूजा ही कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी घटस्थापना जी आहे तर ती केली जाणार आहे. या दिवशी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीचा या दिवशी पहिला दिवस असणार आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हा पवित्र होत असतो. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला या घटस्थापनेच्या दिवशी आपल्या देवघरातील देवांची आधी पूजा करून घ्यायची आहे. जी आपली रोजची नित्यपूजा असते तर ती आधी करायची आहे आणि यानंतर तुम्हाला घटस्थापना जी आहे तर ती करायची असते. म्हणून तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आता या दिवशी देवांना स्नान कसे घालावे तर पहा, आपल्या देवघरामध्ये जे सर्व देव आहेत तर ते तुम्हाला आधी स्वच्छ करून घ्यायचे आहेत.
ज्या कशाने देव तुम्ही स्वच्छ करणार आहेत तर ते देव जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याला देव उजळणे असे म्हटले जाते. त्यानंतर बघा, देवपूजा करताना आपल्याला पाण्याने, दुधाने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने देवांच्या मूर्त्यांना स्नान घालायचे असते. हे स्नान घालत असताना सर्वप्रथम तुम्हाला ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम दुधाने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने तुम्हाला या मूर्तीवरती अभिषेक करून मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे. एका मूर्तीचा अभिषेक करून झाल्यानंतर जे तीर्थ ताटामध्ये असणार आहे ताम्हणामध्ये तर ते तुम्हाला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पुन्हा दुसरी मूर्ती ठेवायची आहे आणि दुसऱ्या मूर्तीवरती सुद्धा तुम्हाला दुधाने आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने हा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना प्रत्येक देवतांचं नामस्मरण करावे, जसे की गणपती बाप्पांना स्नान घालत असताना ओम गण गणपतये नमः, यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तींना अभिषेक करताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला स्नान घालायचे आहेत. आता हे स्नान घालत असताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, ती म्हणजे बघा की सर्व देवतांना एकाच ताटामध्ये किंवा ताम्हणामध्ये घेऊन एकत्रित स्नान घालू नका. म्हणजेच एका देवाला स्नान घातलेलं जे पाणी असतं तर ते दुसऱ्या देवांना लागू नये असं म्हटलं जातं. यामुळे आपल्या घराला दोष लागत असतात. म्हणून एका मूर्तीला अभिषेक करून झाल्यानंतरनं ती मूर्ती स्वच्छ करून साईडला ठेवायची आहे, ताम्हणातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जर देवतांचे टाक असतील तर त्यांच्यावरती सुद्धा तुम्हाला अभिषेक जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये देवतांचे टाक नसतात, तर तुमच्याही देवघरामध्ये देवतांचे टाक नसतील तरी ज्या काही तुमच्या देवघरामध्ये देवांच्या मूर्ती आहेत तर त्यांच्यावर तुम्हाला अभिषेक जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे आता बघू शकतात, मी सर्व देवतांना अभिषेक करून घेतलेला आहे, देवांना स्नान घालून घेतलेले आहेत. यानंतर आपलं देवघर जे आहे तर ते स्वच्छ आपल्याला पुसून काढायचं आहे. जर तुम्हाला देवघरामध्ये नवीन वस्त्र टाकायचं असेल तर ते टाकून घ्यायचं आहे किंवा तेच तुम्ही स्वच्छ करून व्यवस्थित पुसून घेऊ शकतात. आपलं देवघर जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला विड्याची पाने लागणार आहेत, म्हणून विड्याची पानं घ्यायची आहेत. घटस्थापनेच्या दिवशी देवघरातील देव जे आहेत तर ते विड्याच्या पानांवरती स्थापन केले जातात. आता जर तुमच्याकडे घट असो किंवा नसो तरीही तुम्हाला तुमच्या देवघरातील देव जे आहे तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करायचे आहेत.
आता आपल्याला विड्याच्या पानावरती देव स्थापन करण्यासाठी जोड पान घ्यायचे आहे, दोन विड्याची पानं घ्यायची आहेत आणि ठेवताना देठ जो आहे तर तो देवांकडे असेल अशा पद्धतीने आपल्याला ही पानं ठेवायची आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर अशी जोडपान तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर त्या पानांवर आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती ठेवल्यानंतर ना मूर्तीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहेत आणि बाप्पांना सांगायचं आहे की बाप्पा मी तुम्हाला या विड्याच्या पानांवरती स्थापन करत आहे. स्थापन केल्यानंतर आपल्याला घंटीसुद्धा वाजवायची आहेत. यानंतर पुन्हा दुसरी जोड पान घ्यायची आहेत, विड्याची पानं, त्यावर सुद्धा अक्षदा हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावर देवांची मूर्ती ठेवायची आहेत, मूर्तीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर पुन्हा फुलं अर्पण करून घंटी जी आहे तर ती आपल्याला वाजवायची आहेत. तसेच प्रत्येक देवाला स्थापन करत असताना त्या देवांचं नामस्मरण करायचं आहे, मंत्र म्हणायचे आहेत. आता यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करताना डायरेक्ट विड्याच्या पानावरती ठेवू नका, अशीच वाटीमध्ये तुम्हाला मूर्ती ठेवायची आहेत आणि ही वाटी जी आहे तर त्याच्या सहित तुम्हाला विड्याच्या पानांवरती अशा पद्धतीने स्थापन करायचे आहेत. तर याच पद्धतीने तुम्हाला सर्व देवींचे टाक किंवा मूर्त्या ज्या आहेत तर त्या आपल्या देवघरामध्ये विड्याच्या पानांवरती स्थापन करायच्या आहेत. आता यानंतर अशी कुठली मूर्ती आहेत जी आपल्याला चुकूनही विड्याच्या पानांवरती स्थापन करायची नाहीत, तर ते म्हणजे शिवलिंग. तर हे महादेवांचं शिवलिंग जे आहे तर ते आपल्याला विड्याच्या पानावरती न ठेवता एक बेलपत्र घ्यायचं आहे, ज्याला तीन पानं असतील असे तुम्ही बेलपत्र जे आहे तर ते घेऊ शकता. घेताना चांगलं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे बेलपत्र तुम्हाला घेऊन जिथे तुम्ही ही शिवलिंग स्थापन करणार आहे तर त्या जागेवर तुम्हाला हे बेलपत्र ठेवायचं आहे. बेलपत्र ठेवताना गुळगुळीत भाग वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने ठेवायचं आणि त्या पानांवरती तुम्हाला पांढऱ्या अक्षदा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. हळद कुंकू चुकूनही अर्पण करायचं नाहीत, फक्त अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यावर तुम्हाला हे शिवलिंग जे आहे तर ते स्थापन करायचे आहेत. यानंतर तुम्हाला या शिवलिंगाला हळदी कुंकू न लावता जो भस्म असतो तर तो तुम्हाला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. तर अशी ही एक मूर्ती आहे ते म्हणजे शिवलिंग की जे विड्याच्या पानावरती स्थापन न करता बेलाच्या पानांवरती स्थापन केले जाते. शिवलिंग स्थापन केल्यानंतर त्यावरती फक्त पांढऱ्या अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. चुकूनही हळद कुंकू जे आहे तर ते अर्पण करू नका. तुमच्याकडे लाल चंदन असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. या पद्धतीने मूर्ती स्थापन केल्यानंतर ना घंटी सुद्धा तुम्हाला आवर्जून वाजवायची आहे. प्रत्येक देवाची मूर्ती विड्याच्या पानावरती स्थापन केल्यानंतर तुम्हाला घंटी जी आहे तर ती न चुकता वाजवायची आहे. यानंतर तुम्हाला दिव्याने सर्व देवांना ववाळून घ्यायचं आहे. तसेच धूप अगरबत्ती सुद्धा लावायची आहेत आणि त्याने सुद्धा तुम्हाला या पद्धतीने ववाळून घ्यायचं आहे.
आता इथं सर्व देवी देवतांच्या टाकावरती अभिषेक करून त्यांना विड्याच्या पानावरती व्यवस्थितपणे स्थापन केलेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तसेच आपल्या देवघरामध्ये जे देवांचे फोटो आहेत, मग स्वामींचा फोटो असेल किंवा इतर कुण कुठल्याही देवी देवताचा फोटो असेल तर तो देखील तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. आणि या पद्धतीने तुम्ही विड्याची पानं जे आहेत तर ते ठेवून त्यावर तुम्हाला ही फोटो जे आहे तर ती ठेवायची आहेत. आता इथे माझ्याकडे दोनच फोटो आहेत तर ते या पद्धतीने मी जे आहे तर ते विड्याच्या पानावरती स्थापन केलेले आहेत. स्वामींची मूर्ती सुद्धा मी विड्याच्या पानांवरती स्थापन केलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी याच पद्धतीने सर्व देवतांना स्नान घालून ते तुम्हाला विड्याच्या पानांवरती स्थापन करायचे आहेत. आता हे देव आपण घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानांवरती ठेवल्यानंतर नऊ दिवस ते आपल्याला चुकूनही हलवायचे नाहीत. देव हे घटी बसलेले असतात म्हणून त्यांना स्पर्शही केला जात नाही आणि ते हलवले सुद्धा जात नाही. म्हणून एकदा विड्याची पानं तुम्ही ठेवल्यानंतर ना पुन्हा दररोज तुम्हाला ती बदलण्याची गरज नाही, तीच पानं नऊ दिवस तशीच ठेवायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सगळी पानं काढून घ्यायची आहेत, देवांना स्नान घालायचं आहे आणि नवीन वस्त्र जे आहेत तर ते देवांसाठी तुम्हाला आणून त्यावरती तुम्हाला हे सर्व देव जे आहेत तर ते पुन्हा व्यवस्थित ठेवायचे आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये फक्त तुम्ही जे काही फुलं अर्पण करणार आहेत तर ते तुम्ही अलगदपणे उचलून घेऊ शकतात. नवीन फुलं तुम्ही अर्पण करू शकता किंवा दररोज तुम्ही धूप दीप लावू शकता, परंतु विड्याची पानं काढायची नाहीत, ती तशीच ठेवायची आहेत. त्याचबरोबर जो अखंड दिवा आपण लावत असतो तर तो अखंड दिवा सुद्धा हलवला जात नाही, फक्त त्याची काजळी काढायची असते म्हणून स्पर्श होतो. परंतु एका ठिकाणी हा दिवा लावल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी तो उचलून दुसऱ्या जागी ठेवला जात नाही. एका ठिकाणी लावल्यानंतर ना नऊ दिवस तो त्याच ठिकाणी आपल्याला ठेवायचा असतो. त्याचबरोबर आपण जी घटस्थापना करत असतो, घट बसवत असतो तर ते सुद्धा नऊ दिवस हलवला जात नाही. फक्त घटाला पाणी, माळ, नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा असतो, परंतु घट जो आहे तर तो अजिबात आपल्याला हलवायचा नाही. तसेच बघा, प्रत्येक भागांमध्ये पद्धत जी असते तर ती वेगवेगळी असते. जर तुमच्याकडे नवरात्रीमध्ये तुम्ही आपल्या देवघरातील जे देवींचे टाक असेल किंवा मूर्ती असेल त्या तुम्ही घटी बसवत नसेल, म्हणजेच विड्याच्या पानांवरती स्थापन करत नसेल तर तुम्ही नाही केले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. शेवटी आपली पद्धत, आपली परंपरा ही खूप महत्त्वाची असते, जी वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये चालत आलेली असते. म्हणून जर तुमच्याकडे विड्याच्या पानांवरती देवींचे टाक किंवा मूर्त्या स्थापन केल्या जात नसेल तर तुम्ही सुद्धा करायच्या नाही. तुमच्याकडे नऊ दिवस देवांना स्नान घालत असतील तर तुम्ही घालू शकता, परंतु अचानक तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आणि लगेच ती परंपरा सुरू केली असं करू नका. तुमच्या परंपरेनुसार जी प्रथा चालत आलेली आहे तर त्याच प्रथेनुसार तुम्हाला हा नियम जो आहे तर तो पाळायचा आहे.
आणि जर तुम्ही देव घटी बसवत असतील तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हे देव जे आहेत तर ते घटी बसवायचे आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये देवी देवतांचे टाक असतील तर ते सुद्धा तुम्हाला विड्याच्या पानांवरती स्थापन करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.